नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ब्रेस्ट फिडिंगबद्दल बोलणार आहोत. न्यूबॉर्न baby जन्माला येतात तेव्हा त्यांना breastfeeding कोणत्या पोझिशनमध्ये करायला पाहिजे, किती महिन्यांपर्यंत करायला पाहिजे, कुठल्या महिन्यात किती वेळ करायला पाहिजे किंवा कुठल्या साईडने किती वेळ breastfeeding करायला पाहिजे याविषयी या व्हिडिओमध्ये आपण सगळं बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा डॉक्टर किंवा नर्स आपल्याला येऊन सांगून जातात की बाळाला breastfeeding करायला सुरुवात करा. त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो की बाळाला तर आता दूध येत नाही आहे आणि मग आपण कसं breastfeeding, बाळाने सक केल्याशिवाय ब्रेस्टमध्ये दूध येणार नाही. त्यामुळे बाळाला सक करायला सवय लावण्यासाठी बाळाला लगेच अर्धा ते एका तासानंतर बाळाला ब्रेस्ट फिडिंगची सुरुवात करायला पाहिजे. जे काही त्याला थोडंफार त्याच्यामध्ये दूध येईल ते त्याच्या पोटात जायला पाहिजे, कारण म्हणतात की त्याच्यामध्ये खूप असं प्रतिकारशक्ती असते. जेव्हा सुरुवातीचं बाळ दूध पितं त्याच्यामध्ये खूप अशी पोषक तत्व असतात, त्याच्यामुळे बाळाला इम्युनिटी पॉवर मिळते आणि म्हणून आपण बाळाला सुरुवात करायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला डॉक्टर्स सांगतात की बाळाला तुम्ही आता फॉर्म्युला मिल्क द्यायला सुरुवात करा. त्याचं जेवढी भूक आहे तेवढं ते आपल्याला प्रमाण देतात आणि आपण त्याप्रमाणे बाळाचा ब्रेस्ट फिडिंगला वरून देण्याला सुरुवात करतो. त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आईला दूध यायला सुरुवात होते आणि बाळाला ब्रेस्ट फिडिंगचा विषय येतो. तर त्यावेळेला बाळाला असं मान वरती धरून बाळाचं पाय खाली राहतील अशा पद्धतीने बाळाला धरून breastfeeding करायची. आता प्रत्येक बाळावर डिपेंड आहे की ते किती वेळ दूध पिईल. सुरुवातीला बाळ जेव्हा दूध येतं तेव्हा ते खूप थोड्या प्रमाणात असतं, त्यामुळे ते सक करायला पण त्यांना ताकद नसते, त्यामुळे ते वेळ लावतात. पंचवीस ते तीस मिनिट किंवा पंचेचाळीस मिनिट, अर्धा तास असा वेळ घेतात. तेव्हा प्रत्येक पॅरेंट्सला परत प्रश्न पडतो की एवढा वेळ का घेत आहे, दूध येत नसेल का किंवा काही प्रॉब्लेम आहे का, बाळाला पोट भरत नसेल का आणि म्हणून एवढा वेळ. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बाळ जेव्हा जन्माला येतो तेव्हा आईने तयारी करून घ्यायची की आपल्याला अगदी शांत राहायचं आहे आणि बाळ जेवढा वेळ दूध पिईल, जेवढा वेळ breastfeeding करेल तेवढा वेळ आपण त्याला द्यायचं आणि शांततेने हा सगळा कार्यक्रम पार पाडायचा. नाहीतर मग आई चिडचिड करते किंवा मला खूप वेळ बसावं लागतं आणि बाळ कनी लवकर दूधच पित नाही असं डॉक्टरांकडे भर भरपूर प्रश्न माता विचारत असतात. पण ते कसं असतं की सुरुवातीला अगदी हळूहळू दूध येत असतं आणि जेव्हा बाळ सक करायला सुरुवात करतं तेव्हा आपल्या आईला हार्मोन्समध्ये चेंजेस होतात आणि मग ते मेंदूपर्यंत संवेदना जातात आणि मग दूध प्रोव्हाइड होत असतं. त्यामुळे ह्या क्रियेला थोडा वेळ लागतो, सुरुवातीचा एक महिना.
त्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला प्रश्न पडतो की बाळ ते पाच की दहा मिनिटामध्ये दूध पिऊन मोकळं होतं, तर मग बाळ दूध पित नाही आहे का, वजन वाढत नाही का, हा प्रश्न आपल्या मनात येतो. सुरुवातीला एक महिना बाळाला दूध अगदी हळूहळू येत असतं आणि बाळ सक पण एकदम हळूहळू करत असतं, त्यामुळे ती प्रोसेस अगदी हळूवारपणे असते म्हणून. आणि बाळाचं पोट हे अगदी दहा ते पंधरा एम एलचंच असतं, त्यामुळे ते पोट भरायला वेळ लागत नाही, फक्त त्यांची क्रिया ती खूप हळू असते. आणि मग दुसऱ्या महिन्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींची त्यांना सवय लागत असते आणि म्हणून ते त्यांचं दूध पिण्याचा जो कार्यक्रम असतो तो पटकन होतो आणि आपल्याला वाटतं की बाळ दूध पित नाही आहे. हे झालं दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात. पाचव्या चौथ्या आणि पाचव्या महिन्यामध्ये बाळ दूध पिताना, breastfeeding करताना आपल्या आजूबाजूला कोण आहे हे सगळं बघत असतं, आईबरोबर कोण बोलत आहे, कुठून आवाज होत आहे का, सगळं बघत असतं. त्यामुळे तेव्हा बाळ दूध पित नाही. मग आपल्याला परत प्रश्न पडतो की बाळ दूध का पित नाही आहे, बाळाला भूक लागत नाही आहे का, दूध येत नाही आहे का, किंवा बाळाला काही झालं आहे का म्हणून बाळ दूध पित नाही का. तसं नसतं, ते सगळीकडे ऑब्झर्वेशन करायचं, आवाज घेण्याचं, सगळे आगाऊपणा शिकलेलं असतं आणि त्यामुळे ते बाळ दूध पित नाही. तर त्यावेळेला काय करायचं, एका बंद खोलीमध्ये कुठेही कशाचा बोलण्याचा आवाज किंवा टी व्हीचा आवाज किंवा कुठल्याही गोष्टीचा आवाज होणार नाही अशा शांत वातावरणामध्ये एकदम मन शांत ठेवून बाळाला त्या महिन्यांमध्ये चौथ्या आणि पाचव्या महिन्यांमध्ये दूध पाजायचं. सहावा महिना लागला म्हणजे बाळ थोडंफार अजून चेंजेस करतं, पटकन पिऊन घेतं किंवा काय. सा सहा महिन्यानंतर बाळाला सेमी सॉलिड आहार स्टार्ट करतो, त्यामुळे से सेमी सॉलिड आहारामध्ये त्याचं थोडं पोट भरेल, थोडं आईचं दूध पिन, परत दुसऱ्या सहा महिन्यामध्ये अजून ते प्रमाण कमी होईल. असं करत करत बाळ दोन वर्ष, काही काही बाळ दोन वर्ष दूध पितात, काही काही बाळ एकच वर्ष पितात, कोणी दीड वर्ष पितं. हे प्रत्येक बाळावर आणि प्रत्येक आईवर डिपेंड असतं की दूध पाजायचा काळ कोणता राहीन आणि किती राहीन. तर आपल्या बाळाचं वजन फक्त प्रत्येक महिन्यात वाढत आहे ना, त्याला काही आजारी वगैरे होत नाही आहे ना, किंवा त्याला काही त्रास होत नाही आहे, रडत नाही आहे, याच्यावर बाळाचं दूध पिण्याचं सगळं टाईमटेबल आपण बसवायचा असतो. आणि बाळ किती दूध पितं आहे ह्याचा विचार न करता फक्त आपण आपलं काम करत राहायचं आणि बाळाला दूध पाजल्यानंतर प्रत्येक महिन्याला आपण रेग्युलर चेकअपला घेऊन जातो, तेव्हा बाळाचं जर वजन वाढत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अशा प्रकारे बाळाने दूध पिण्याचा हा पूर्ण रुटीन असतो, हा पूर्ण तक्ता असतो. ह्याच्यामध्ये काही बदल झालं, काही बाळाला त्रास होत आहे, जुलाब होत आहेत किंवा आईला दूध कमी येत आहेत, या गोष्टींमध्ये डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्या बाळाचं दूध पिण्याचं जो काही टाईमटेबल आहे, जे काही रुटीन आहे ते व्यवस्थित करायची. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.